तर नमस्कार मित्रांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे आपले आपल्या RJ marathi या चॅनलवर. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी एक खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या मेचा 11वा हप्ता सर्व पात्र लाभार्थी महिलांना मिळालेला आहे आणि आता प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे जूनच्या 12व्या हप्त्याची. तर लाडकी बहीण योजनेच्या जूनच्या 12वा हप्ता संदर्भात ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपण तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला पटापट आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्यायचे आहे आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, कारण लाडकी बहीण योजनेचे प्रत्येक नवीन अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर ती म्हणजे लाडकी बहीण योजना जूनचा 12वा हप्ता वाटप संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेच्या जूनच्या 12व्या हप्ता कधी येणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहेच. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण पाहावा लागेल. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे अगोदर दर महिन्याचे पैसे त्याच महिन्यात येत होते, पण आता लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर प्रकारे गैरप्रकार झालेला आहे. भरपूर महिलांनी पात्र नसताना सुद्धा अर्ज भरलेले आहे आणि त्यांचे अर्ज मंजूर होऊन त्यांना पैसे सुद्धा मिळालेले आहे. अशा भरपूर महिलांनी सरकारी नोकरी असताना सुद्धा अर्ज भरलेले आहे, त्या महिला या योजनेचा लाभ घेत आहे. तर अशाच महिलांची आता पडताळणी होत आहे आणि म्हणूनच लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला उशीर होत आहे. पण आता लाडकी बहीण योजनेमध्ये एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या महिलांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या जूनचा 12वा हप्ता आता लवकरच म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात 25 ते 30 तारखेपर्यंत पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची ही होती अतिशय महत्त्वाची अपडेट. तर अशीच अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.